नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुंडी पायाची रेसिपी कशी करायची याची साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 4 पाय आणि एक मुंडीचं मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर हळद टाकायची आहे. हळद एक मोठा चमचा टाकायची आहे, कारण मटण भरपूर असल्यामुळे हळद थोडी जास्त टाकायची. त्यानंतर 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व मटणाला लागेल असं व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स, कारण हाताने हे मिक्स करता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक कांदा मी इथे उभा चिरून टाकलेला आहे, ह्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या मटणाला. आता हा देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण हे मटण त्यामध्ये घालणार आहोत. आता संपूर्ण मटण त्यामध्ये घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे उलथण्याने व्यवस्थित परतायला जमत नाही, त्यामुळे कुकर थोडासा उचलून असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर ताट ठेवून 1 ग्लास पाणी ओतायचं आहे आणि छान असं पाणी पूर्ण गरम होईपर्यंत कुकर बारीक फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यानंतर गरम झाल्यानंतर आपण हे पाणी त्यामध्ये ओतणार आहोत आणि छानपैकी पुन्हा एकदा परतून घेणार आहे, कारण सगळीकडे हळद मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. आता मटण शिजवून घेतोय, तोपर्यंत मसाले बघूयात. 2 मोठे चमचे लाल तिखट, 2 चमचे काळा मसाला, हळद, धना पावडर, मीठ, 1 मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर वाटणाचं साहित्य पाहूया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तसेच त्याबरोबर हे तीळ देखील आपण बारीक करून घेणार आहोत. पाणी न वापरता छानपैकी हे बारीक करून घ्यायचं आहे, कारण कांदा टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची काहीच गरज नाही. तुम्ही पाहू शकाल खूप छान असा बारीक मसाला आपला वाटून झाला आहे. आता फोडणीची तयारी करूया आपण. कढई ठेवलेली आहे गॅसवर. छान कढई तापल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण एका साईडला कुकर झालेला आहे, शिट्ट्या तो गार करण्यासाठी ठेवलेला आहे. आता हा छान असा मसाला कच्चा 1 ते 2 मिनटं भाजून घ्यायचा आहे. 2 मिनटं तरी कमीत कमी भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कोणतेही मसाले टाकण्याआधी छान असा कच्चा मसाला आपण हा भाजून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकाल छान असा त्याचा कलर देखील बदललेला आहे, म्हणजे 2 मिनटं आपला मसाला छान भाजून झाला आहे. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. आता त्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर काळा मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले छान ह्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. इथे मी घरगुती मसाले, काळा मसाला आणि लाल मसाला घातलेला आहे. आता तुमचे जे मसाले असतील त्यानुसार तुम्ही कमी जास्त मसाला करू शकता. आता छानपैकी हा 2 मिनिट मसाला भाजल्यानंतर ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. कधी पण पाणी टाकून मसाला छान शिजवून घ्यायचा, त्यामुळे खूप छान कट येतो, तर्री येते आणि भाजीसुद्धा टेस्टी होते. आता मस्त हा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजला आहे की नाही कसा ओळखायचा, जेव्हा 2 ते 3 मिनटं मसाला भाजून झाल्यानंतर मसाल्याच्या वरती जेव्हा तेल सुटतं तेव्हा समजायचं की आपला मसाला छान असा भाजून झाला आहे. तर तुम्ही पाहू शकाल मसाल्याच्या वरती थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे, मसाला तेल सोडायला लागला आहे, म्हणजे आपला मसाला जवळपास भाजत आलेला आहे. आता मसाला आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून भाजून घेणार आहोत, कारण मसाला जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण दोनदा पाणी टाकून हा मसाला भाजून घेणार आहोत. पाणी टाकून भाजल्यामुळे खूप छान टेस्ट होते आणि रस्सा देखील छान असा एकजीव होतो. आता आपला मसाला भाजून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी मसाला भाजून झाला आहे, तेलसुद्धा भरपूर सुटलेला आहे. आता ह्यामध्ये आपण मटण घालून घेणार आहोत. मटण घातल्यानंतर त्याचं सूप देखील आपण त्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल रस्स्याला खूप छान असा कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार, आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घाला. आता मस्तपैकी ह्याला उकळी आणायची आहे. छानपैकी एक 5 ते 7 मिनटं हे मोठ्या फ्लेमवर छान उकळवून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं ह्याला उकळवताल तेवढी भाजी खूप छान होते. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि अतिशय सुंदर भाजी होते ही. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.